अशा प्रकारचे अनेक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या ग्रेट महाराष्ट्र यूट्यूब चॅनलला ला सबस्क्राईब करा आपला महाराष्ट्र ग्रेट महाराष्ट्र नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो तुम्ही पाहत आहात ग्रेट महाराष्ट्र चॅनल तुम्ही चॅनल वर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा आणि घंटीच्या चिन्हाचं बटन दाबा म्हणजे आमचे नवे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील मित्रांनो शेती करताना एक गोष्ट तर खरी आहे की आपण फार वर्ष एकाच प्रकारचं पीक घेऊ शकत नाही कारण जमिनीची प्रत शाबूत ठेवण्यासाठी पिकांची बदल करणं गरजेचं आहे कांदा बटाटा पालेभाज्या फळभाज्या ह्या साधारणपणे घेतल्या जाणाऱ्या पिकांव्यतिरिक्त कुठलं आणखी पीक आपल्याला फायद्यात ठरेल हे ओळखणं जरा अवघड जात असत अशा वेळी असं पीक निवडावं ज्याची मागणी वर्षभर राहील आणि मागणीमध्ये खूप जास्त उतार नसेल काकडी हे काकडी हे हे अशाच प्रकारचं वेल पीक पीक आहे भारतीय अतिरिक्त माहिती द्यायची झाली तर काकडीचं मूळ उगम स्थान उत्तर भारत आहे आणि भारतात ती, ती तीन हजार वर्षांपासून लागवडी खाली आहे काकडी विशेषतः उन्हाळ्यात जास्त खाल्ली जाते कारण गरमीमुळे शरीरातील पाण्याचे प्रमाण कमी होत असते ते संतुलित ठेवताना काकडी उपयोगी ठरते त्यामुळे आपल्या शेतात काकडीच्या वेलींची लागवड करायचा विचार करायला हरकत नाही आज आपण जाणून घेऊया काकडीच्या लागवडीविषयी संपूर्ण माहिती काकडीच्या लागवडीसाठी मध्यम ते भारी आणि पाण्याचा व्यवस्थित निचरा होणारी जमीन आवश्यक असते आणि हवामान उष्ण व कोरडे असावे लागते प्रामुख्याने काकडीची लागवड खरीप हंगामात आणि उन्हाळ्यात केली जाते खरीपासाठी लागवड जून जुलै महिन्यात तर उन्हाळ्यात लागवड जानेवारी महिन्यात केली जाते काकडीचे विविध वाण लागवडीसाठी बाजारात उपलब्ध आहेत खालीलपैकी काही वाण आहेत जे लागवडीसाठी वापरले जातात शीतल वाण ही जात डोंगर उताराच्या हलक्या आणि जास्त पावसाच्या प्रदेशात चांगली वाढते बी दिवसांनी फळे फळे चालू होतात रंगांनी हिरवी व मध्यम रंगाची असतात कोवळ्या फळांचं वजन दोनशे ते अडीचशे ग्रॅम असते हेक्टरी उत्पादन तीस ते पस्तीस टन मिळते पुन्हा खिरा या जातीमध्ये हिरवे आणि पिवळट तांबडी फळे देणारे दोन प्रकारचे बियाणे बाजारात जात ही लवकर येणारी जात असून फळे आखूड असतात ही जात उन्हाळी हंगामात चांगली असून हेक्टरी उत्पादन तेरा ते पंधरा टन मिळते प्रिया ही संकरित जात असून फळे रंगाने गर्द हिरवी व सरळ असतात हेक्टरी उत्पादन तीस ते पस्तीस टन मिळते पुसा संयोग लवकर येणारी जात असून फळे हिरव्या रंगाची असतात हेक्टरी उत्पादन पंचवीस ते तीस टन मिळते याशिवाय पॉइंट सेट हिमांगी फुले शुभांगी यासारख्या जाती लागवडीस योग्य आहेत काकडीसाठी बियाणांचे प्रमाण हेक्टरी अडीच ते चार किलो इतकं लागतं लागवड दोन पद्धतीने केली जाते आळे पद्धतीत एका आळ्यात पुष्कळ बिया लावतात सरीला एका बाजूने किंवा दोन्ही बाजूनी लागवड करतात दोन्ही बाजूंना लागवड केल्यास दोन सऱ्यांमधील अंतर दुप्पट ठेवतात लागवड करण्याकरिता जमिनीची उभी आडवी नांगरणी करून घ्यावी आणि ढेकळे फोडून काढावेत आणि एक वखारणीची पाळी द्यावी चांगले कुजलेले शेणखत तीस ते पन्नास गाड्या इतक्या प्रमाणात त्यात नीट मिसळून टाकावे नंतर करावी उन्हाळी हंगामासाठी साठ ते सत्तर सेंटीमीटर अंतरावर सऱ्या पाडाव्यात खरीप हंगामात कोकण विभागात काकडीची लागवड करायची असल्यास दर तीन मीटर अंतरावर साठ सेंटीमीटर रुंदीचे तीस सेंटीमीटर खोलीचे चर खोदून चरांच्या दोन्ही बाजूंना नव्वद सेंटीमीटर अंतरावर तीस बाय तीस बाय तीस सेंटीमीटर अंतरावर आकाराचे खड्डे तयार करावेत प्रत्येक खड्ड्यात दोन ते चार किलो शेणखत मिसळावे प्रत्येक आळ्यात तीन ते चार बिया योग्य अंतरावर लावायच्या काकडी पिकासाठी पन्नासास पन्नासास पन्नास ह्या प्रमाणात नत्रस्फुरद पालाश खतांची मात्रा द्यावी नत्राचा पुढचा हप्ता पुन्हा एका महिन्याने द्यावा नुसत्या भर खतावरही उत्पन्न चांगले भर खताच्या जोडीला जमिनी शेतीच्या मगदुराप्रमाणे वर खते दिल्यास उत्पन्न वाढत पाणी देताना पावसाळ्यात आठ ते दहा दिवसांनी द्यावं तर उन्हाळ्यात चार ते पाच दिवसांनी द्यावं आंतर मशागत म्हणून काकडीच्या वेलींना आधार दिल्यास फळांची प्रतीक्षा सुधारते परंतु ते खर्चिक असल्या कारणानं महाराष्ट्रामध्ये काकडीचे पीक जमिनीवर घेतले जाते लागवडीसाठी पंचवीस ते तीस दिवसांनी पिकातील गवत काढून टाकायचं फळे लागल्यानंतर फळांचा संपर्क मातीशी येऊ नये म्हणून फळांखाली वाळलेल्या काटक्या घालाव्या साठी दीड पावणे दोन महिन्यांनी फळे तोडण्यास तयार होतात ही फार मोठी व पक्व होण्यापूर्वी तोडायची हळे कोवळी असतानाच काढणी करावी म्हणजे बाजारात चांगला भाव मिळतो काकडीची तोडणी दर दोन ते तीन दिवसांच्या अंतराने करावी दोन चार दिवसांच्या अंतराने तोडणी करतात तोडणीचे काम दोन महिन्यांपर्यंत चालते हेक्टरी सरासरी आठ ते दहा हजार किलोग्रॅम उत्पन्न येतं काकडी पिकावर बरेच रोग पडतात त्यामुळे काही भागात काकडीची किफायतशीर लागवड करणं अवघड आहे मर हा रोग सूक्ष्म जंतुजन्य असून त्याचा प्रसार काकडीवरील पट्टेरी भुंगेऱ्याने होतो रोग पानांवरून पसरत देठावर जातो व शेवटी जातो त्यामुळे झाडे मरतात नियंत्रणाचा खास असा काही उपाय नाही पण तरी पण भुंगेऱ्याचा बंदोबस्त करून त्याला आळा घालता येतो केवडा हा कवक म्हणजे बुरशी सारख्या हरित द्रव्य रहित सूक्ष्म वनस्पतींमुळे होणारा असा रोग आहे त्यामुळे पानावर लहान पिवळसर किंवा जला सिकत म्हणजे पाण्यात भिजल्यासारखे भाग दिसतात ते जलद मोठे होऊन तपकिरी होतात फळावरही रोग दिसू लागतो अठ्ठावीस ग्रॅम पारायुक्त कवकनाशक अठ्ठावीस ते बत्तीस लिटर पाण्यात विरघळून त्यात बी मिनिटे बुडवून लावतात व पिकावर ताम्रयुक्त कवकनाशकाची फवारणी करतात डाउनी वरील बाजूवर पिवळसर ते तांबूस तपकिरी ठिपके पडतात बोर्डो मिश्रण व गंधक ह्यामुळे पिकाला इजा होते ह्यामुळे पिकाला इजा होत असल्यामुळे हेक्टरी पंधरा ते वीस किलोग्रॅम ट्राय बेसिक कॉपर सल्फेट ची भुकटी उडवतात पामेटो पी आर ट्वेंटी सेवन पी आर व पॅलोमार या रोगप्रतिकारक्षम जाती उपलब्ध आहेत भूरी हा ही कवकजन्य रोग असून त्यामुळे जून पानाच्या खालच्या बाजूवर पांढरे ठिपके पडतात खोडावरही रोग येतो यावर उपाय म्हणून हेक्टरी 25 पंच ते पंचेचाळीस किलोग्रॅम कॅरेथेन भुकटी उडवतात रोग प्रतिकारक्षम जाती लावतात कोणी टिक्का काकडी वर्गाचा हा महत्त्वाचा कवकजन्य रोग आहे त्यामुळे पानावर व फळावर जलासिक्त ठिपके दिसतात पानावर हे शिरा हे ठिपके ठिपके शिरा असतात करडे ते तपकिरी होतात उपाय म्हणून बियांवर पाण्यात विरघळणाऱ्या पारायुक्त कवकनाशकाची पाच मिनिटे प्रक्रिया करतात व बी पुन्हा धुवून लावण्याने रोगाचे अंशतः नियंत्रण होते स्ट्रेप्टोसायक्लिनाच्या फवारणीनेही रोगाला बराच आळा बसतो मोझेक हा जन्य रोग त्याचा प्रसार असून माव्याद्वारे होतो बियातून होत नाही त्यासाठी माव्याचे नियंत्रण करतात शॅमरॉक एलिमा ओहायो एम आर टू हंड्रेड ओहायो एम आर सेव्हन्टीन इत्यादी रोगप्रतिकारक्षम जाती लावणे हाच त्याच्या नियंत्रणाचा उपाय आहे कीड भोपळ्यावरील लाल भुंगेरा मावा कोरतडणाऱ्या आळ्या व फळमाशी यांच्या नियंत्रणासाठी बीएचसी उडवतात आणि किंवा फवारतात फळमाशी ही कीड आहे सूत्रकृमीमुळे मुळावर गाठी येतात त्यामुळे पिकाची वाढ खुंटते अशा वेळी नेमॅगॉनाची जमिनीस धुरी देतात तर ही होती काकडी लागवडी संपूर्ण माहिती ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट मध्ये नक्की कळवा आणि ही माहिती आवडल्यास आपल्या कुटुंब आणि मित्र परिवारापर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका तुमचा हा पाठिंबा असाच असू द्या ह्यामुळे आम्हाला तुमच्यापर्यंत नवनवी माहिती पोहोचवण्यासाठी बळ मिळतं पुन्हा भेटूया पुढच्या माहिती सोबत जय महाराष्ट्र ग्रेट महाराष्ट्र अशा प्रकारचे अनेक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या ग्रेट महाराष्ट्र यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आपला महाराष्ट्र ग्रेट महाराष्ट्र